नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
उपसंपदेचा पंचेचाळीसावा वाढदिवस संपन्न होत आहे चोवीस जून या दिवशी. तर त्या दिवशी थोडासा हा जे काही उपसंपदेचा वाढदिवस आहे थोडासा हा समाजभिमुख असावा आणि समाजाला त्यामधून काही प्रेरणा मिळावी, समाजाला काही उपदेश देता यावा, समाजाला काही चालना देता यावी, या उद्देशाने हा वाढदिवस संपन्न करण्याचा मानस आहे. तर त्यानिमित्ताने समाजातील जे जे काही आपले समाज बांधव आहेत, समाज समाजाचं काम करणारे होतकरू कल्याण मित्र आहेत, त्यांचं एक सन्मान व्हावा, त्यांचं एक कौतुक व्हावं, हा उद्देश भिक्खू संघाच्या माध्यमाने, भिक्खू संघाच्या विचाराने व्हावा. त्यासाठी लोकोत्तर महाविहार चॅरिटेबल मिशन यांनी असा विचार केला की भिक्खूंचा वाढदिवस संपन्न करणे म्हणजे नेमकं काय? भिक्खूंचा वाढदिवस संपन्न करणे म्हणजे जसं बाकीचे लोक वाढदिवस संपन्न करतात तशा पद्धतीनं भिक्खूचा वाढदिवस संपन्न करणे त्याला काही विशेष असं महत्त्व नाही वाटत, त्याला विशेष असं काही अर्थ वाटत नाही. म्हणून त्यानिमित्ताने समाजातील जे काही उपासक उपासिका आहेत, जे काही नागरिक आहेत, जे समाजासाठी खूप मोठं त्यांचे योगदान आहे, काम करतात, तर अशा लोकांचा एक सन्मान करणे, त्यांना गेट टुगेदर करणे आणि समाजामध्ये त्यांचं कार्य प्रसारित करणे हा उद्देश भिक्खू संघाच्या माध्यमाने झाला तर निश्चितच ते जे काही काम करणारे लोक आहेत त्यांना एक प्रेरणा मिळते, एक चालना मिळते, त्यांचा एक योग्य पद्धतीनं सन्मान होतो आणि तोही जर भिक्खू संघाच्या माध्यमाने होत असेल तर त्यांना खूप मोठा एक प्रेरणा मिळत असते. बाकीचा पेपरमध्ये देणं, मोठे मोठे फोटो छापणं, मोठे मोठे स्वागत करणं ते तर छोट्या गोष्टी आहेत, पण भिक्खू संघाच्या माध्यमाने होणे त्यांना तो एक भिक्खू संघाचा एक आशीर्वाद आहे आणि या उद्देशानेच आपण हा आगळा वेगळा एक वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे हा आपण संपन्न करत आहोत. तर त्यामध्ये समाजामध्ये वेगळे वेगळे जे काही क्षेत्र आहेत, प्रशासकीय क्षेत्र आहेत, पोलीस अधिकारी आहेत, पुन्हा डॉक्टर वैद्यकीय क्षेत्र आहे, शैक्षणिक क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र आहे व औद्योगिक क्षेत्र आहे, अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचं स्वागत करणे, त्या समाजापुढे त्यांचं कौतुक करणे, समाजापुढे त्यांना घेऊन येणे हा एक विचार, हा एक मानस त्यांच्याप्रती ठेवून आपण हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. तर त्यामध्ये
पण त्याची कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, केव्हा कार्यक्रम सुरू होईल आणि किती वाजेपर्यंत चालेल? चोवीस तारखेची रूपरेषा कशी असेल?
हां, कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे साडेदहाला सुरू होईल आणि साडेतीनला संपेल, असे कार्यक्रम आहे त्यामध्ये. तर
आणि या मुख्य कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख कोण आहे कार्यक्रमाचे?
या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष पूज्य भदंत सुमन वन्नो महाथेरो, चंद्रपूरला असतात ते, महाराष्ट्र भिक्खू संघाचे ते सचिव आहेत, त्यांना आपण अध्यक्ष म्हणून निवडलेलं आहे.
आपण उपासक उपासिकांना काय आवाहन कराल?
उपासक उपासिकांनी या कार्यक्रमामध्ये यावं, सहभागी व्हावं. त्या ठिकाणी त्यांचं एक त्यांना एक चांगलं मार्गदर्शन, भिक्खू संघाचा आशीर्वाद त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि जे काही समाजामध्ये चांगले लोक आहेत त्यांचं एक कौतुकसुद्धा होईल त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं समाजामधले जे काही फॅक्टर्स आहेत, वेगळे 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 क्षेत्र आहेत, ते गेट टुगेदर करण्याचा एक मानस आहे आणि त्यामधून एक नवीन धम्म चळवळ, नवीन धम्म प्रचार प्रसाराची मोहीम राबवण्याचा हा एक मानस या ठिकाणी संकल्पित होत आहे.
धन्यवाद.
डॉक्टर हर्षदीप आणि त्यांची मिसेस आणि आमचे काही थायलंडचे उपासक यांनी विचार केला की बोधीपालो भंतेजी तिथे राहतात, तिथे एवढं सगळं काम करतात, आपलंही काही काम आहे, आपलीही काही जबाबदारी आहे, म्हणून त्यांनी सुद्धा मदत केली आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे त्याही लोकांनी दान पाठवलं.
त्या ठिकाणी बौद्धाचार्य जे कोणी असेल ते येऊन
ते ते काम करतात.
विधी विधी करून
विधी करतात. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक घरामध्ये.
चालू झालं तर दर आठवड्यात दर संडेला सर्व भिक्षू चारिका तर ते आम्ही स्वीकारतो. आम्ही केवळ फक्त शहरामध्येच नाही तर आजूबाजूची जी खेडेपाडे आहेत त्या ठिकाणी सुद्धा वर्षवास निमित्त चारिका केली आहे. भिक्षा आठवड्यातून कमीत कमी एक दिवस हा विहारातील लोकांसाठी होता.
म्हणजे दुसरा एक असा प्रश्न होता, इतर जाती धर्म
माझ्या म्हणजे म्हणजे मी स्वतः दीक्षा दिलेली आहे. अनेक काही
जैन.
काय म्हणतात ते दलित आहेत, चांभार आहेत, असे इतर धर्माचे लोक तिथे येऊन दीक्षा घेतात, पण आम्ही ते डिक्लेअर नाही करत.
केवळ फक्त काहीतरी समाजामध्ये वितुष्ट भावना उत्पन्न होईल अशा पद्धतीनं आम्ही कधीच कोणतेही काम करत नाही. ते आमच्याकडे येतात, फॉर्म भरून देतात, विनंती करतात, शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून देतात त्यांची आम्हाला देऊ शकतात. त्यावेळेला
एरिया आहे तर आठशेच्या पुढे त्याचा एरिया आहे आणि वन बी एच केचा कमी आहे सहाशे पन्नासपर्यंत.
पाण्याची काय व्यवस्था? पाणी आहे?
पाण्याची व्यवस्था आता ब सध्या भंतेजींच्या कडे जो साठा आहे पाण्याचा, म्हणजे सगळं सुरू होऊन राहायला यायला चौका ग्रामपंचायतीसाठी एक पाणी पुरवठ्याची योजना सांजूळ धरणातून सध्या चालू आहे काम. तर सरपंच ग्रामपंचायतला आम्ही विनंती केलेली आहे, अर्ज त्यांच्या रीतसर काय पैसे भरून तर तिथूनही आपण ग्रामपंचायतमधून पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी तसं काही ठरवलेलं नाही.
नाही, मागच्या वेळेस मी विचारपूस केली होती दोन वर्षापूर्वी.
हो, तर लोकांनी काही म्हणजे कमर्शियल ॲक्टिव्हिटी असतील.
भंतेजी, आपल्या विहाराच्या निर्मितीमध्ये हर्षदीप कांबळे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे असं सांगितलं जातं. नेमकं त्यांचं काय योगदान आहे त्या विहारासाठी, काय सांगता?
मला आमच्या विहारामध्ये म्हणजे आमच्या विहारासाठी सर्वांचं योगदान आहे. पर्टिक्युलर नाव घेऊन कोणाला मोठं करणं किंवा
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.